श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे, काही चित्रांमध्ये आपल्याला स्वामी आई दिसतात, म्हणजेच स्त्रीच्या रूपामध्ये किंवा साडी घातलेला फोटो दिसत असेल आपल्याला, त्या रूपामध्ये दिसतात. मग याच्या मागचं नक्की कारण काय आहे, हे असं का स्वामींचा फोटो स्त्रीच्या रूपामध्ये कसा काय, याच्या मागचं नक्की कारण काय आहे? एकदा दोन मित्र असतात, म्हणजे एक भक्त असतो स्वामींचा खूप अथूट आणि एक मित्र, दोघे जण असतात. एकदा स्वामींचा भक्त त्यांच्या मित्राला म्हणला, चला आपण स्वामी दर्शनाला जाऊ. त्याचा मित्र म्हणला, अरे माझी बस सुटेल, बस सुटेल बाबा, मला कोल्हापूरच्या देवीच्या लक्ष्मी मातेच्या महालक्ष्मीला जायचं आहे. स्वामी भक्त त्याला म्हणला, अरे माझ्या स्वामींमध्येच सगळे देव सामावलेले आहेत, तुला स्वामींमध्ये देवीचं दर्शन घडेल ना, तू चल माझ्यासोबत. त्याचा मित्र त्या स्वामी भक्ताला हसला आणि म्हणला, ती आधी माया शक्ती आहे, तुझ्या स्वामीत कशी काय दिसेल रे? भक्त म्हणला, आता तर तू चलच, जर तुला स्वामींमध्ये आईचं दर्शन नाही झालं तर तू म्हणशील ते मी करेन. दोघांमध्ये चॅलेंज लागलं. मित्र म्हणला, ठीक आहे चल बघूयात तरी, तू एवढं म्हणतोयस तर, पण तसं नाही झालं तर मी सांगेन तुला ते करावंच लागेल. दोघांमध्ये हे होतं. तो म्हणाला ठीक आहे. तिथे गेल्यावर स्वामी त्याला म्हणले, बघ नीट बघ. त्यांच्या दोघांमध्ये ठरल्याप्रमाणे ते पोहोचले तिथं आणि त्यांना स्वामी म्हणाले, बघ नीट बघ आमच्याकडे, तुझा आमच्यावर विश्वास नव्हता ना, कोण आहोत आम्ही? त्याचवेळी स्वामी रूपात भक्तांना आदिमाया शक्ती दिसली. त्यांच्या मित्राने स्वामींना साष्टांग नमस्कार केला. चुकलं माझं, माफ करा, म्हणजे स्वामींची माफी मागितली, कारण त्याला विश्वास नव्हता आणि हा मित्र भक्त बोलतोय ते त्याला ठाऊक नव्हतं, त्याच्यामुळे तो तसा बोलत होता. स्वामी म्हणाले, अरे जरी स्थळी सर्वत्र आम्हीच आहोत रे, मला पाहण्यासाठी फक्त तुमची श्रद्धा ठाम असली पाहिजे, असं स्वामी त्या भक्ताच्या मित्राला बोलले. विश्वास पाहिजे पक्का, वरवरचा नको, तरच मी तुम्हाला सर्व ठिकाणी दिसेल आणि सदैव तुमच्या मी पाठीशी राहीन. तुमच्या असंच मी माझ्यावरती फक्त ठाम विश्वास आणि तुमची श्रद्धा हवी, तरच मी तुम्हाला सर्वत्र दिसणार आहे आणि त तरच मी तुम्हाला सर्व ठिकाणी दिसेल आणि तुमच्या पाठीशी मी सदैव संकटांच्या वेळेस पाठीशी उभा राहीन, असं स्वामींनी त्याला म्हटलं. आणि श्री स्वामी समर्थ आणि स्वामी समर्थ म्हणलेले तर आहेतच, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. अवधूत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.